वणी रंभापूर अकोट हिवरखेड वारखेड या राज्यमार्ग सत्तेचाळीसचे काम अडीचशे कोटी रुपयांच्या वर निधी मंजूर होऊन सुरू झालेले आहे अशी चर्चा आहे. परंतु सदर कामात अत्यंत कमी खोदकाम होत असून जवळपास फक्त नऊ इंच ते एक फुटाच्या दरम्यान खोदकाम झालेले दिसत आहे आणि यामध्ये जो भराव टाकला जात आहे तो नियमाप्रमाणे मुरुम बोल्डरचा असणे अपेक्षित आहे. परंतु येथे आपण पाहू शकता की चक्क पांढरी व काळी माती जी शेतातली चिखन माती असते ती माती येथे वापरताना आपल्याला दिसत आहे. अत्यंत काळे मातीचे ढेकले जे हाताने चुरा होत आहेत हे आपण पाहू शकता. अशा काळ्या मातीचा वापर आणि पांढऱ्या मातीचा वापर येथे केला जात आहे मुरुमाऐवजी. खंडाळा येथील जागरूक नागरिकांनी या संदर्भात आवाज उचलून संबंधित ठेकेदारच्या प्रतिनिधींना याबाबत अवगत करून दिले असतानाही योग्य ती कारवाई होत नसून तसेच काम सुरू आहे आणि चक्क मुरुमऐवजी पांढऱ्या आणि काळ्या मातीचा सर्रास वापर होताना दिसत आहे. संबंधित कंत्राटदारांच्या प्रतिनिधींचे म्हणणे आहे की ही माती लॅब टेस्टेड असून ही वापरण्यास कोणतीही हरकत नाही असे त्यांचे म्हणणे आहे. परंतु एखाद्या शेमळ्या लेकराला जरी विचारले तरी तो सांगेल की काळी मातीचे काम रस्त्याच्या कामात वापर योग्य आहे की अयोग्य आहे हे शेमळा पोरगा सुद्धा सांगू शकेल. परंतु संबंधित कंत्राटदार, अधिकारी, लोकप्रतिनिधी मूग गिळून गप्प कसे बसले आहेत याबाबत चर्चांना उधाण आले आहे. हिवरखेड येथून धीरज बजाज.
झालेला प्रकार आहे का साहेब? मी साहेब काल काय झालं होतं साहेब आपलं बोलून? काल दुपारून तुम्ही काय म्हणला साहेब की आज हे- आता याच्यानंतर इकडे हे काम म्हणजे बंद राहील.
ही माती नाही आहे का? काय आहे ते?
याची भाषा
समोर आहे ना. मुरुम आहे, शासकीय भाषा में ये मुरुम है. संबंधित कंत्राटदार के प्रतिनिधि बोल रहे हैं ये मुरुम है. हम अभी तक इसको रेती गौन खनिज समझते थे, लेकिन ये अपन पीली मट्टी सफेद मट्टी समझते थे इसको, लेकिन शासकीय भाषा में ये मुरुम है. ये लैब टेस्टेड है. ये जो लैब में टेस्ट हो रहा, ये लैब की टेस्ट कराने का काम आ गया है अब.
आतमध्ये काढ साहेब. अपलोड मारायला नाही का साहेब? तुमचं म्हणणं आहे ना कालचं की हे अपलोड आहे म्हणून.
माझं काय म्हणणं आहे, सॅम्पलिंग करून टाकून आपण तुम्ही जे म्हणसाल लॅबने जा, लॅबने मध्ये.
साहेब, मी काय म्हणतो साहेब, हे तर आम्ही काय आदिवासी पोरगं आहे साहेब, हे तुम्हाला हे साहेब हे पण दिसत
और ये काली मट्टी ये भी
अहो साहेब, मी
नाही
मुरुम है.
काय म्हणतो, हे शंभर ढिग पा,
साहेब. साहेब, हा माझं म्हणणं आहे, हा मुरुम आहे का हे? समजा कोणाला समजा तुम्ही आता एखाद्या एखाद्या आपण दहा वर्षाच्या मुलाला बोलू, त्यांनी म्हणा की बा मुरुम आहे, हा मुरुम आहे का साहेब?
अरे रस्ता
एखादा ढीग घेऊन घेतो, एखादा ढीग
नाही नाही, तुम्ही तुम्ही म्हणत असाल साहेब.
एखादा नाही, हे सर्व ढिग दाखवा सर.
साहेब, हे जर तुमचं म्हणणं असेल समजा तर याची टेस्ट करायला ना तिथं साहेब.
याच्यात सर्व ढिग आहे. यांचं सरांचं म्हणणं आहे की मुरुम आहे, एक ढीग वगळता.
आमचं तर म्हणा साहेब, त्या लॅबची टेस्ट करायला काम येला आता.
साहेब,
बरं, तुम्ही म्हणजे एम एस आर डी सीचे अधिकारी आहे की कॉन्ट्रॅक्टरचे?
वावरातली माती बी आहे.
एम एस आर डी सीचं कोण आहे संबंधित, नियंत्रण कोणाचं आहे का?
वंजारी मॅडम आहे, नागपूर डिव्हिजन.
नंबर द्या.
काय
नमस्कार मित्रांनो, आपण पाहू शकता मी पत्रकार सूरज चौबे कशा प्रकारे संबंधित कंत्राटदारांचे प्रतिनिधी इथे आलेले आहेत आणि सामान्य नागरिक पत्रकार त्यांना प्रश्न विचारत आहेत.
नंबर नाही, मग आम्हाला तक्रार करायची असेल तर यांचं म्हणणं आहे की या कामाचं देखरेख नियंत्रण एम एस आर डी सीच्या वंजारी मॅडमकडे आहे आणि त्यांचा नंबर यांच्याकडे नाही. म्हणजे इथं एम एस आर डी सीच्या कोणत्याच अधिकाऱ्याचं नियंत्रण नाही आहे.
नाही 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 कन्सल्टन्सी ठेवली आहे त्यांनी इथं. कन्सल्टन्सी संबंधिताचा नंबर द्या ना मग.
कोण आहे कन्सल्टन्सी? म्हणजे आम्ही जात कोणाला विचारायचा?
सर, तुमच्या मनातला दुवा कोण आहे?
संबंधिताचा नंबर आहे ना
तुमच्या
जर हे व्यवस्थित
कन्सल्टन्सी.
मनात दुवा असेल ना कोणी?
काम होत नाही तर पब्लिकनं जात कोणाला विचारायचा आणि दोषी कोणाला ठरवायचा?
जनतेनं मूग गिळून बसायचं दुवा असेल ना
अपीली अधिकार कॉन्टॅक्ट द्या.
ह्या मातीला मुरुम आहे, हे माती
तुमच्या अधिकारी मग ते दुव्याचं
साहेब, माझं माझं काय
म्हणजे मुरुम आहे. तुमच्या शब्दात
नाव
म्हणणं
सर्व का
सांगा. आम्ही जनतेच्या वतीनं उग्र आंदोलन छेडू शकतात गावकरी.
साहेब, काल आपलं काय बोलणं झालं होतं समजा?
या रोडवर आधीच जीव जायला त्याच्या अगोदरही
शेकडो लोकांनी जीव गमावलेले आहेत. आम्ही याच्यासाठी
हा आम्ही आमच्या नातेवाईकाच्या प्राणाची आहुती दिली.
आम्ही याच्यासाठी पोलिसी कारवाई झेललेल्या आहेत सगळ्या नागरिकांनी.
जनतेच्या पैशाच्या टॅक्स मधून तुम्हाला जर बिल निघत असतील आणि तुम्ही जर अशा काळ्या मातीचा भ्रष्टाचार करत असाल तर हे दुर्दैवी आहे.
इथं इतके नागरिक हे झालेले आहेत.
आणि जाऊ साहेब, आपलं काय ठरलं होतं काल? तर काल आपण दोन तास होतो साहेब, काय ठरलं होतं आपलं? अशा मटेरियल इथं टाकल्या जाणार नाही हे बोललो होतं की नाही बोललो साहेब?
सॅम्पलिंग साठी चला ना कोणी बी, तुमचा एखादा
घ्या
साहेब हे काम तर देतो
माणूस आलाय
ना हे काळी माती घ्या आणि सॅम्पलिंगले
त्या ते साहेब आपलं त्या
घेऊन घेतो ना, ते
चला, कुठे
त्याच्या
घेतो
चालायची आहे घ्या ना.
त्याच्या पुढे साहेब जायला लोक आम्हाला
आम्हाला मान्य आहे कुठं चालायचं आहे चला.
तुमच्या स्टेटमेंट साहेब कालचं काय होतं?
साहेब, एखादं येऊन जाते, मशीन न भरल्या ते एखादं वरच वरच आलं तर ते पूर्णच काही ते मुरुम आहे का?
तुमची लॅब टेस्टेड आहे ना? लॅब टेस्टेड माती आहे ना?
याच्यातला पूर्ण समजा
तुमचं अंदाजपत्रक
आणि
एक कंदर मुरुम दाखवा तुम्ही.
या रोडचं अंदाजपत्रक कुठं भेटणार आहे?
यांचं म्हणणं आहे सुरत दादा की हा जो हे जे मटेरियल पडलेलं आहे हे
जनतेला उत्तर द्या ना.
रोड मी तेवढा मारा, कुठे पीठ मारा
मटेरियल अप्रूव्ड आहे.
तुम्ही कामाचे मी काय म्हणतो,
मारू कुठली हे घ्या तुम्ही सॅम्पलिंग.
हे हे पोपट खेडचं मटेरियल आहे म्हणतात, हे अप्रूव्ड आहे.
शासकीय नियमानुसार तुम्ही काम चालू केलं, कामाचे बोर्ड कुठे लावले की कामाचं अंदाजपत्रक कुठं आहे?
जर फेकून येत ना
या कामाचा अंदाजपत्रक नाही लागत, कुठंच नाही लागत.
लागत नाही, कुठंच नाही लागत.
हे संबंधित कंत्राटदाराचे जे आहेत माणसं आहेत त्यांचं म्हणणं आहे की हे माल हे हे जे मटेरियल आहे अप्रूव्ड आहे,
मग तुम्हाला काम चालू आहे, समोर गाडी हळू चालवा याचं काहीच नाही काय?
मुरुम आहे,
हे अप्रूव्ड आहे, हा मुरुम आहे,
तोही मुरुम आहे. तुम्हाला दिसत नाही डोळ्यानं बरोबर, तो मुरुमच आहे.
हा पण मुरुम आहे.
आपण सगळे आंधळे आहोत, आपल्याला ते माती दिसून राहिली, पण तो मुरुम आहे. आपण खोटे आरोप लावून राहिलो त्याच्यावर,
म्हणून
हो.
उद्या त्याच्यात पराठी फेकली तर निघणार आहे ना डांबरच्या जाग्यात.
कारण त्याच्या लॅबनं ते टेस्ट केलंय.
आणि तुम्ही काय केलं साहेब, समजा आम्ही इथून वीस किलोमीटर आहे ना साहेब, हे गावात आहे आमचं, आपलं काल ठरल्याप्रमाणे झालं होतं की इथं आता हे काम बंद राहील. तुम्ही साहेब पाहिजे चार वाजतापासून इथं काम चालू केलं राहते, सकाळी नऊ वाजेपर्यंत
आपण सर्व पब्लिक आंधळी आहोत, आपल्या सगळ्यांना हे माती दिसत आहे, पांढरी माती आणि काळी माती, पण अधिकाऱ्यांच्या मते हा मुरुम आहे आणि हा सर्व लॅब टेस्टेड आहे.
पन्नास ट्रक तुम्ही इथं साहेब खाली केले ना.
म्हणजे ते लॅब आणि ते तपासणारे याचा जाहीर सत्कार घ्यायला हरकत नाही नागरिकांच्या इकडून.
या रोडवर संबंधित रोडवर त्या कंपनीनं कंस्ट्रक्शननं काम चालू केलं, एकही बोर्ड लावलं नाही की गाडी आरामानं चालवा, अपघात होणार, काही होणार, कोण्याच प्रकारचे बोर्ड दिसत नाही, कुठंच लागलं
बोर्ड लागले
तुम्ही एक काम करा
नाही.
आणि हे
किती रुपयाचं
साहेब, ते काय
खोदकाम किती अपेक्षित आहे सर, हे तर नऊ इंच नाही दिसून राहिलंय
अंदाजपत्रक आहे, एस्टिमेट किती आहे, काय आहे? संबंधित कंपनीचे अधिकारी मगरुरीची भाषा वापरून जनतेची दिशाभूल करून राहिले.
याच्यावर फिलिंग आहे याच्यावर फिलिंग आहे सातशे आठशे याच्यावर मुरुम पूर्ण आहे रोडवर.
याच्यावर. मग हे असं म्हणजे बोगस काम का करून राहिले हे?
तुमच्या एस्टिमेटमध्ये साहेब हे आहे का, हे माती
असं
यांचं
टाकणं?
म्हणजे काहीतरी पांढरी पिवळी माती वापरून राहिले.
अंदाजपत्रक दिसायला तयार नाही, कोणत्याच प्रकारचं बोर्ड लावलं नाही.
तुम्ही विदाऊट कोणतंच मटेरियल नाही वापरत.
साहेब, हे तुमच्या नाही नाही साहेब, माझं काय म्हणणं आहे, तुमच्या इस्टिमेट मध्ये हे
साहेब, ते एक ढीकला ढेकला नका दाखवू मला फक्त प्लीज.
त्या ढीग
माती हे माती अपलोड आहे का?
दुसऱ्या ढीगवर चला, एक ढीग नका दाखवू, दहा ढीग दाखवतो.
हे तर दाखवून झालं, आपण ते माती दाखवा ना काळी फावडे आणतो आम्ही खोदून
पुरं घ्या ना माती.
पोपट खेळले. हे तर निरा प्युअर प्युअर गायाची माती आहे, वावरात टाकायची आहे हे. अरे हे वावरात टाकायच्या लायक माती आहे ना, गाय आहे ना, हा गाय
हे गवत बिया ना गवत. हे साहेब, हा गाळ आहे सुरत दादा, आम्ही याला गाळ म्हणतो. आम्ही या शेतात टाकतो गाळ, धरणातला गाळ आम्ही शेतात टाकतो.
हा वावरात टाकायच्या लायकचा गाय आहे ना, हा गाय.
हा तो गाळ आहे. याचं म्हणणं आहे आणि यांचं जे स्टेटमेंट आहे, यांचं म्हणणं आहे की हा हा मुरुम आहे, हा मुरुम आहे आणि अपूट आहे.
हे बा गवत बी उगवलं. गाय आहे ना गाय.
हा पोपटखेडचा धरणातला मुरुम हा अपूट आहे असं यांचं म्हणणं आहे.
हा मुरुम आहे काय? का साहेब, हा मुरुम आहे का? हा
काय का साहेब मुरुम?
हा मुरुम आहे.
गाय आहे ना साहेब. हा
आमच्या जीव का झाडाला लागले काय?
डायव्हर्जन वगैरे तिथं लावावं लागतील ना तुम्हाला.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहू शकता कशा प्रकारे कंत्राटदार यांच्या प्रतिनिधींना अ, स्थानिक अ, येथील रहिवासी नागरिकां नागरिक आणि सुजाण नागरिक हे आपले
अंदाजपत्रक दाखवा जनतेने की एवढ्या
याचं उत्तर द्या आम्हाला.
आपल्या तक्रारी त्यांच्याकडे मांडत आहेत.
रुपयाचा रोड आहे, एवढ्या रुपयाचा रोड आम्ही करू राहिलो, एवढे थरात हा थर खाली टाकला, हा थर वर टाकला, डांबरचा थर इतका आहे, इतक्या इंचीचा आहे, प्रत्येक याचं हे टाका तुम्ही त्या बोर्डावर लिहा ते.
रोडवर मुरुमच्या जागी मातीचा वापर होत असल्याचा नागरिकांचा आरोप.
तरी
आम्ही आदिवासी म्हणजे पहाडात राहतो म्हणजे आम्हाला
नागरिकांचं म्हणणं आहे की कामात सदर
हा मुरुम आहे म्हणून
आदिवासी समजता का तुम्ही?
मातीचा वापर करण्यात आलेला आहे.
या मुरुमा लॅबमध्ये दाखवून दे.
आळगाव ते अकोट, रंभापूर तिकडे मुरुम वापरण्यात आलेला आहे आणि इकडे मातीचा असा दुजाभाव का बरं, असा नागरिकांचा प्रश्न आहे.
अरे
मी पत्रकार सुरज चौबे.
लोक इथे द्या ना,
खेळीसाठी चालते हा काय?
मी काय म्हणतो तरी खूप मस्त काढली आहे ना केळी.
वावरात टाका काय हा. संबंधित अधिकारी एसीच्या रूम मध्ये बसतात नागपूरले, आम्हाला काय सांगता तुम्ही?
तुम्ही सर त्या जाधव साहेबला बोला इथं कुठे.
अधिकाऱ्याला बोलवा, शासनाचे आणि प्रशासनाचे दोन्ही माणसं बोलवा.
चला माहिती टिप मारू लागा, चला पहिले.
या नंबर साहेबाला फोन बोलवा.
कोणते साहेब तुम्ही बोलवा, ते काम आमचं नाही.
नमस्कार, मी हिवरखेड येथून धीरज बजाज बोलत आहे. आज आम्ही अकोट हिवरखेड रोडवरील अडीचशे ते तीनशे कोटी रुपये बजेट असणाऱ्या M S R D C अंतर्गत होणाऱ्या रस्त्यावर उभे असून येथील रस्त्याचे काम कोणत्या दर्जाचे आहे हे म्हणजे हसावे की रडावे आणि सांगावे जनतेला हे कळत नाही. आपण पाहू शकता माझ्या हातात हे जे मातीचे ढेकलं आहेत हे शेतातील काळी मातीचे ढेकलं दिसत आहेत, परंतु या काळ्या आणि पांढऱ्या मातीचा वापर या रस्त्याच्या भरावासाठी होत आहे. त्यामुळे या रस्त्याचा दर्जा कसा राहील आणि हा रस्ता किती टिकेल याचा अंदाज लावणे कठीण नाही. मी खराब भाषा वापरू इच्छित नाही, परंतु मी सांगू इच्छितो की एक शब्द असते लायक आणि एक शब्द असते नालायक. हे रस्त्याचे काम करणारे जे कंत्राटदार, त्याच्यावर नियंत्रण ठेवणारे अधिकारी आणि त्याला निधी मंजूर करणारे शासन आणि त्याचे अधिकारी हे लायक आहेत की नालायक आहेत हे जनतेने ढेकलं पाहून ओळखावे आणि हा रस्ता कसा होईल, किती टिकेल याची थोडी तरी लाज बाळगावी आणि संबंधितांनी, कंत्राटदारांनी, त्यांच्या अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी लाजा विकून खाल्ल्या का असा प्रश्न या रस्त्याची स्थिती पाहून निर्माण होतो.
आज रोजी सामान्य जनतेला आवाज उठवावा लागत आहे. यापेक्षा काय शोकांतिका असेल? आधीच या मार्गावर कित्येक जणांनी आपले जीव गमावलेले आहेत.
मी सतीश देवळे, माजी सरपंच, ग्रामपंचायत खंडाळा. काल आम्ही आमचा जो राज्य महामार्ग क्रमांक शेहेचाळीस आहे या, या रस्त्याचे नवीन बांधकाम चालू झालेले आहे. तरी काल आम्ही लोकप्रतिनिधी आपले जिल्हा माजी जिल्हा परिषद सदस्य गोपाल भाऊ कोल्हे यांच्या नेतृत्वामध्ये संबंधित अधिकारी किरण चव्हाण यांच्याशी संवाद साधला आणि त्यांना हे निकृष्ट दर्जाच्या कामाची क्वालिटी सांगितली, तर त्यांनी आम्हाला उडवाउडवीची उत्तरं देऊन ते निघून गेले तिथून. आणि त्यांनी संबंधित ठेकेदाराला सांगितले की बा हे या रस्त्यावर कोणत्या प्रकारचं मटेरियल टाकण्यात येऊ नये. परंतु आज सकाळी पहाटे चार वाजता पासून तर नऊ वाजेपर्यंत त्यांनी कमीत कमी पन्नास ब्रॉस माती हे निकृष्ट दर्जाची टाकलेली आहे. ही माती म्हणजे शेतातली माती आहे, काळी माती, ज्या ज्यामध्ये आपण एखादं पीक घ्यायचं समजा ठरवलं तर हे त्या त्या दर्जाची माती आहे. या या दर्जाची मातीचं काम इथं चालू आहे. खंडाळा हिवरखेड जो रस्ता चालू आहे त्या रस्त्यामध्ये पण संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही काल विचारणा केली की त्यांनी आम्हाला उडवाउडवीची उत्तरे दिली आणि काम बंद आम्हाला काम बंद सांगितलं. परंतु सकाळी चार वाजतापासून तर दहा वाजेपर्यंत यांनी पन्नास गाडी इथं खाली केलेला माल आहे. आम्हा आम्हाला शासनाला हे कळवायचं आहे की हे जे काम आहे हे निकृष्ट दर्जात होत असून याकडे संबंधित शासन प्रशासनाने दुर्लक्ष केल्यास आम्ही तीव्र आंदोलनाचा इशारा देत आहोत.
नमस्कार, मी परिमल जाधव, राहणार खंडाळा. हे माझ्या बाजूला शेत आहे. या शेताच्या बाजूलाच इथं रस्त्याचं काम सुरू आहे. काम एकदम निकृष्ट दर्जाचं सुरू आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांसोबत जेव्हा आम्ही बोललो तेव्हा त्यांनी काल आमच्या नजरेसमोर दहा मिनिटं एक तासासाठी काम बंद केलं आणि आज पहाटेपासून परत काम सुरू केलं. आणि अकोटपासून मुढाळगावपर्यंत जेव्हा रस्त्याचं काम केलं तिथे चांगला व्यवस्थित मुरुम वगैरे टाकला आणि आता इथे हे काळी माती टाकत आहेत. ही माती आणि माझ्या शेतातली माती हे सारखीच आहे. आता शेतात जशी पिकं घेतो तसे रोडवर पिकं घ्याव का आम्ही, असं त्यांना मी विचारलं तर ते बोलले नाही, आपण याच्यावर काहीतरी करू, काम बंद ठेवून. आज सकाळपासून त्यांनी परत काम सुरू करून दिलं.
आता तुम्ही पुढचं कोणतं पाऊल उचलणार आहात जर योग्य रीतीनं काम झालं नाही असं?
त्यांनी जर योग्य रीतीने काम केलं नाही तर आम्ही सर्व ग्रामस्थ मिळून रास्ता रोको पण करू शकतो आणि कलेक्टर शासन दरबारी आम्ही अर्ज पण करू आणि प्रस्ताव पण सादर करू.
ठीक.
मी विशाल तायडे, खंडाळा या गावचा स्थानिक रहिवासी असून माझ्या गावाच्या हद्दीत जो रोड चालू आहे अकोट हिवरखेड, या रोडचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं होत असून आम्ही संबंधित कंत्राटदाराले या बाबतीत माहिती दिली असता संबंधित कंत्राटदाराने मगरुरीची भाषा वापरून ह्या अशा प्रकारच्या भ्रष्टाचाराला वाव देत असून हे संबंधित काळी माती आहे, हे कोणची लॅब टेस्टेड माती आहे याचं उत्तर आम्हाला शासनाकडून प्रशासनाकडून पाहिजे. जोपर्यंत हा भ्रष्टाचार थांबत नाही तोपर्यंत खंडाळावासी आणि आम्ही सर्व जनतेच्या वतीनं उग्र आंदोलन छेडू आणि भ्रष्टाचाराला वाव देणार नाही, एवढीच आमची विनंती आहे शासनाला आणि प्रशासनाला.
याच्यात शासनाचे M S R D C चे कोणते अधिकारी या इथं आले आणि त्यांनी पाहणी करून तुमचं शांत म्हणजे समाधान केलं का?
संबंधित भरपूर या कामाच्या या रोडच्या बाबतीत भरपूर अधिकारी आले, पण त्यांनी कोणत्याही प्रकारचं आम्हाला सकारात्मक उत्तर दिलेलं नाही. आणि प्रत्येक प्र- शासनाचा अधिकारी हो की प्रशासनाचा अधिकारी हो, तो मगरुरीची भाषा वापरतो.
आता तुमची मागणी काय आहे?
संबंधित जनतेनं कोणाला न्याय मागावा?
तुमची मागणी काय आहे इथं ग्रामस्थांची?
आमची खंडाळावासियांच्या वतीने सरपंच, उपसरपंच आणि जेवढे सामाजिक कार्यकर्ते आहेत, पत्रकार वर्ग आहे, आमची एवढीच मागणी आहे की काम हे अ, जे एस्टिमेटनुसार झालं पाहिजे. काम हे अंदाजपत्रकानुसार नसून याच्यात अ, भरपूर प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे.
ठीक आहे.
जो राज्यमार्ग होत आहे अ, अ, खंडाळा म्हणजे रंभापूर ते वारखेड, तर त्या मार्गाने जो मुरुम अ, टाकले गेला पाहिजे रोडच्या आजूबाजूला, त्याच्यात अ, पांढरी माती, काळी माती म्हणजे शेताची लागलेली ढीग अ, टाक- वापरण्यात येत आहे. आणि जे कंत्राटदार आहेत त्यांनी यात बऱ्याच प्रमाणात अपहार केल्याची माहिती अ, लोकांना जनतेमध्ये आहे. आणि इतका मोठा भ्रष्टाचार होणं हे चुकीचं आहे. या
तुमचं नाव?
मी उपसरपंच खंडाळा या नात्याने असं बोलतो की प्रत्येक नागरिकांची तक्रार आहे फाट्यापर्यंत पासून तर अ, गावापर्यंत की हे चुकीचं होऊन होऊन राहिलं. आणि अशा चुकीच्या याच्यात त्या कंत्राटदारांनी संबंधित भ्रष्टाचार करणं किंवा त्याकडे अ, वरिष्ठ अधिकारी लक्ष नसणं किंवा त्यांना या भ्रष्टाचारात त्यांची लपवाछपी करणं, यात मोठा आर्थिक घोळ होत आहे करोड रुपयाचा. संबंधित अधिकाऱ्यांना त्याच्यात लक्ष घालावं, नाहीतर जनता रस्त्यावर उतरत राहणार नाही.
म्हणजे काय चुकीचं होत आहे आणि काय झालं पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे?
तर इथं मुरुम पाहिजे या साईडला, बरोबर आहे.
अच्छा,
इथं पांढरी माती आहे, इथं काळी माती आहे. करोड रुपये भ्रष्टाचार करून राहिले. भविष्यात ऍक्सिडेंटचे प्रमाण खूप वाढलं रस्त्यानं, रस्ता खाली खचू शकते. किंवा काही लोकांना म्हटलं की बा आम- तुमच्या ज्यांना जे होते करून घ्या, आम्ही भ्रष्टाचार करू, याच्यापेक्षा काही बोलू शकतो.
अस- असं कोणी म्हटलं?
कंत्राटदार ते माणसं काही त्यांचे चलेचे पाटी.
ठीक.